आणि लाईट नसल्यामुळं आम्हाला इमर्जन्सी पेशंट ट्रीट करता येत नाही. त्यामुळे डिलिव्हरी रूम इथली बंद आहे, ऑपरेशन थिएटर म्हणजे बंद आहे. ते ऑपरेशन थिएटर बंद असल्यामुळे इथं आपल्याला कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करता येत.
बीडपासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेलं हे आहे चराठा गाव. या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राची पाच वर्षापूर्वी उभारणी करण्यात आली होती. मात्र या ठिकाणी पायाभूत सुविधा काही प्रमाणात देण्यात आल्या. त्यात आरोग्य केंद्रात गेले पाच वर्षापासून विद्युत जोडणी केलेलीच नाही. त्यामुळे या ठिकाणी कार्यरत असलेले अधिकारी देखील आता उन्हामुळे वैतागले आहेत. अनेक वेळा मागणी करून देखील विद्युत जोडणी केली जात नाही. त्यामुळेच या ठिकाणी जे कार्यरत डॉक्टर आहेत त्यांना रुग्णालयांना उपचार सुविधा कसल्याही देता येत नाही. यामुळं या आरोग्य केंद्र असूनही त्याचा उपयोग नसल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय.
ते तीन वर्षापासून मी कार्यरत आहे. मी ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस बी लाईट नव्हती आणि आज तागायत तिथं लाईट नाही आहे पी एच सीला. त्यामुळं आम्ही लाईट नसताना देखील आम्ही इथं पी एच सीच्या ठिकाणी काम करतो आणि लाईट नसल्यामुळं आम्हाला इमर्जन्सी पेशंट ट्रीट करता येत नाही. त्यामुळे डिलिव्हरी रूम इथली बंद आहे, ऑपरेशन थिएटर म्हणजे बंद आहे. ते ऑपरेशन थिएटर बंद असल्यामुळे इथं आपल्याला कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करता येत नाही आणि इमर्जन्सी जे रुग्ण आहेत त्यांना बी समजा ऑक्सिजनची जी सेवा आपण द्यायला पाहिजे काही इमर्जन्सी पेशंटला, ती आपण देऊ शकत नाही. आणि लाईट नसल्याकारणाने आपण मेडिसिन जे अत्यावश्यक मेडिसिन आपल्याला फ्रीजमध्ये ठेवावं लागते त्याची व्यवस्था आपण करू शकत नाही. अशा अडचणीमधून आम्ही इथं म्हणजे अशा परिस्थितीत आम्ही काम करत आहोत पी एच सीला. ही लाईट जर असली तर आणखी आपल्याला पेशंटला जे आपल्याला ग्रामीण भागातल्या आरोग्यसेवा द्यायच्या त्यात आपल्याला निश्चितच चांगल्या पद्धतीनं आपण सेवा देऊ शकतो. पण लाईट नसल्यामुळे ही सेवा आपण देऊ शकत नाही.
रोहित दीक्षित, बीड.